बदलापुरातील परिस्थिती पूर्वपदावर, इंटरनेट सेवा बंद, जमावबंदी लागू. बदलापुरातील शाळा बुधवारी बंद. बदलापूर आंदोलनात अनेक बाहेरचे लोक. मुंब्रा, कल्याण, इंदूर येथले रहिवासी बदलापूर आंदोलनात पोलिसांनी धरपकड केल्यानंतर माहिती समोर. बुधवारी काँग्रेसकडून भारत बंद, सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांचं आंदोलन. अकोल्यातल्या जिल्हा परिषद शाळेत सहा विद्यार्थिनीचा विनयभंग, अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकाचं कृत्य, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. समरजित घाटगे हाती तुतारी घेण्याची चर्चा, घाटगे तीन सप्टेंबरला राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. नागपुरातील चार पोलीस निलंबित, स्वातंत्र्यदिनी गाण्यावर ठेका धरणं भोवलं, जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर कारवाई. पुण्यात एमपीएससी उमेदवारांचा शास्त्री रोडवर आंदोलन, पंचवीस तारखेला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी. आदित्य बुधवारी छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवभाटाची रणनीती. संभाजीनगरमधील गल्हाटी नदीला पूर, पूल तुटला, शेतीचं मोठं नुकसान.